पोलीस पाटील यांच्या दरबाराचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. काल रोजी पेठ तालुक्यामधील पोलीस पाटील यांचा दरबार घेण्यात आला. माजी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री देसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस पाटील दरबार झाला. यामध्ये प्रथेप्रमाणे पोलीस उपविभागीय अधिकारी साहेब यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री शंकर तुंगार पाटील, उपाध्यक्ष, नाशिक जिल्हा यांनी प्रास्ताविक करून तालुक्यातील पोलीस पाटील यांच्या अडीअडचणी मांडल्या. त्या अशा की पोलीस पाटील यांचे मानधन वेळेवर लवकरात लवकर मिळावे. सन दोन हजार बारा पासून पोलीस पाटील यांचा प्रवास भत्ता थकीत आहे, तो मिळावा. निवडणूक भत्ता पोलीस पाटील मिळावा. ननाशी करंजाळी कुंबाळे या ठिकाणी नवीन पोलीस चौकीचे बांधकाम व्हावे. अशा प्रकारे पोलीस पाटील यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मदत सहकार्य व्हावे ही विनंती केली. साहेबांनी पोलीस पाटील यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्या कशा लवकर सुटतील यासाठी लगेच जागेवरून प्रयत्न केले. तसेच पोलीस पाटील यांचा परिचय करून घेऊन आपल्या गावात आपल्या माणसाचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आपण पोलीस पाटील म्हणून चांगले काम कसे करता येईल असे प्रयत्न करावे. तालुक्यातील तीर्थस्थळाचा आढावा घेतला, त्याचा विकास कसा होईल यासाठी प्रयत्न करावे. पोलीस पाटील यांनी गावात कसे काम करावे याबाबत मार्गदर्शन केले. तसेच आपल्या गावात लोकसभा, विधानसभा निवडणूक काळात कायदा सुव्यवस्था, शांतता अबाधित राखून चांगले उत्कृष्ट कौतुकास्पद काम केल्याबद्दल पोलीस पाटील यांना प्रमाणपत्र, गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. तालुका अध्यक्ष श्री दौलतराव देशमुख यांनी आभार मानले. Twenty four live Maharashtra news प्रतिनिधी युवराज भोये, दिंडोरी.